माझे नाव हर्षिता लीलाधर दुखंडे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांडुरंग शेठ पडते पडतेवाडी कुडाळ. आज आपण डुप्लेक्स पेपरपासून फूल बनवायची कृती पाहणार आहोत. मी तुम्हाला ती कृती करून दाखवते. आपल्याला डुप्लेक्स पेपरचा कापलेला एक पट्टी हवी आहे, कैची आणि तार, कापूस, सुई, धागा आणि हिरवा कागद. आणि आपल्याला टिंटेड पेपरचा एक ब्राऊन कलरचा तुकडा पाहिजे. आपण आता कृती करूया. आपण तारेला इथून जरासं बेंड करून घेऊया आणि मग अशी करून घ्यायची. आणि मग आपल्याला जरासा का कापूस घ्यायचा आणि ह्या तारेला गुंडाळून घ्यायचा. व्यवस्थित गुंडाळून झाल्यानंतर डुप्लेक्स पेपरचा एक तुकडा घ्यायचा आणि मग तो अशा प्रकारे खालती जरासा ठेवायचा आणि तो इथून असा फोल्ड करून असा फोल्ड करत जायचा. ही अशी कळी तयार करून घ्यायची आणि मग इथे आपल्याला दोरा घ्यायचा आहे आणि दोरा इथून खालून असा गुंडाळून घ्यायचा आहे. गाठ बांधून झाल्यावर अनावश्यक दोरा कापून टाकायचा आणि सुईत दोरा घातलेली सुई घ्यायची आणि दोऱ्याच्या टोकाला एक गाठ बांधून घ्यायची. आपण हा डुप्लेक्स पेपरची पट्टी घेऊया आणि मग शिव शिव ह्याच्यात आपल्याला शिवायचं आहे. शेवटपर्यंत शिवत जाऊया आहे. आता आपण हे जवळ करून घेऊया आणि मग आपली जी ही कळी बनवून ठेवली होती तिला इथे गम लावून घ्यायचा आहे आणि या बनवलेल्या पट्टीला गुंडाळत जायचं आहे.
मध्ये मध्ये गम लावायचा आहे. हे शेवटपर्यंत फिरवत जायचं आहे. आहे. त्या फुलांच्या पाकळ्या जरा जरा लांब करायच्या आहेत. हे व्यवस्थित करून घेतल्यावर एक दोऱ्याचा तुकडा घेऊन हे व्यवस्थित त्याला गुंडाळून घ्यायचं आहे. या हिरव्या कागदाचा आपण वर्तुळाकार गोल कापून घेतला आहे. आता याला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. असं फोल्ड करून झाल्यावर आपल्याला कैचीने असा मग असा असं कापून घेतल्यावर हे खोलायचं आहे. असं तयार होतं आणि मग हे या तारेतून आत घालायचं आहे, बरोबर मधूनच. हे आत घातल्यानंतर इथे आपल्याला गम लावून घ्यायचं आहे. हे चांगल्यापैकी चिटकवून झाल्यावर मग आपल्याला टिंटेड पेपरचा तुकडा केलेला घ्यायचा आहे आणि त्याला इथून गम लावायचा आहे. तिथे हे फूल ठेवून हे व्यवस्थितपणे फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे फूल तयार झालेले आहे. तुम्हाला ही कृती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.